दर्जेदार बीजोत्पादनासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधांकरिता विद्यापीठांना मोठ्या आर्थिक अनुदानाची गरज असून राज्यातील कृषी विद्यापीठांना संशोधित पीक वाणांची रॉयल्टी मिळाल्यास आर्थिक स्वयंपूर्ततेसाठी उपयुक्त ठरणार असल्याचं प्रतिपादन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख यांनी केलंय. ते चारही कृषी विद्यापीठांच्या संयुक्त ॲग्रोस्कोच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं केलेल्या प्रभाव विश्लेषण अभ्यासातून विद्यापीठाद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या मुख्य पिकांच्या सहा सुधारित वाण आणि एका यंत्रामुळे सुमारे एकोणतीस हजार कोटींचा महसूल प्राप्त झाल्याचा उल्लेख करून ही बाब विद्यापीठासाठी गौरवास्पद आहे असं प्रतिपादन डॉक्टर गडाख यांनी केलं. यावेळी फलोत्पादन संचालक डॉक्टर कैलास मोते, आमदार किरण सरनाईक यांनी मनोगत व्यक्त केलं. कृषी संशोधन आणि विकास समितीच्या तीन दिवसीय बैठकीचं उद्घाटन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या ठाकरे सभागृहात झाला. यावेळी राज्याचे फलोत्पादन संचालक कैलास मोते, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा, विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट किरण सरनाईक, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य आमदार रणधीर सावरकर हे मान्यवर उपस्थित होते.
के संयुक्त योगदान से आयोजित किया जा रहा है। हम अन्य विद्यमान यहाँ पर व्यासपीठ पर उपस्थित महानुभाव, सारे शास्त्रज्ञ, विद्वज्जन, वैज्ञानिक लोग यहाँ पर बावनवीं संयुक्त कृषि संशोधन और विकास समिति बैठक के लिए उपस्थित हुए हैं।